नमस्कार मंडळी, जय शिवराय. सबंध महाराष्ट्रातून मराठ्यांचा महामोर्चा अंतरवाली सराटीपासून निघाला आझाद मैदानाकडे आणि हा मोर्चा निघत असताना जथ्थेच्या जथ्थे जरांगे पाटलांना सामील होत होते, या मराठ्यांच्या आरक्षणाच्या दिंडीत सामील होत होते. हे सगळं होत असताना मराठ्यांना एक मनापासून वाटत होतं की आपल्याला न्याय भेटेल आणि हे जथ्थेच्या जथ्थे निघाले मुंबईकडे आणि नवी मुंबईमध्ये मुक्काम पडला. नवी मुंबईमध्ये मुक्काम पडल्यानंतर 27 जानेवारी हा ऐतिहासिक दिवस उजाडला आणि त्याच्यामध्ये निर्णय झाले, अधिसूचना झाले आणि ह्या अधिसूचना झाल्यानंतर एक उलट सुलट मतमतांतरे झाली की विजयी गुलाल सुद्धा त्या वाशी नवी मुंबई उधळला गेला, जल्लोष झाला. हा जल्लोष होत असताना झाल्यानंतर जे काही सोशल मीडियावरती फिरतंय की मराठी युद्धात जिंकले, तहात हारले, असं झालं, तसं झालं, जरांगे पाटलांनी असं करायला पाहिजे होतं, तसं करायला पाहिजे होतं, jarangepatil युद्धात जिंकले, तहात हारले, असे बरेच व्हिडिओ किंवा बरेच मेसेजेस इकडे तिकडे फॉरवर्ड झाले, आमच्या तोंडाला पानं पुसण्यात आली. मित्रांनो, हे सगळं झालं, पण एक विचार करा, कळकळीने विचार करा, एक माणूस लढतोय, मेलेल्या मनामध्ये फुंकर घालून लढण्याची प्रेरणा देतोय आणि आपण हे बोलणं कितपत योग्य आहे? कारण 15-15 दिवस, 17-17 दिवस उपोषणाला बसलं, 2-2 तासाची फक्त झोप घेणं, पायाला भिंगरी लावून हा महाराष्ट्र पिंजून काढणं हे काही सोपं नाही. कधीच मराठा इतक्या प्रमाणामध्ये एकवटला नव्हता, पण जरांगे पाटलांनी ती किमया करून दाखवली. एक नवं नेतृत्व मिळालं की जे दिशाहीन होतं. मराठ्यांचा मोर्चा आतापर्यंत निघाला, समन्वयक असायचे, नेतृत्व नसायचं. ज्या लढ्याला नेतृत्व नाही तो लढा यशस्वी होऊच कसा शकतो? मी म्हणत नाही की आपण 100% आपली लढाई जिंकली. jarangepatil सुद्धा मान्य करतायत की आपण 100% नाही जिंकलो, पण काय मिळालंच नाही किंवा आपल्याला विजय मिळालाच नाही असं सुद्धा नाही. ज्यांना कुणबी नोंदी सापडल्या त्यांना प्रमाणपत्र तर मिळणार आहेत का? मिळणार आहेत 100%, पण त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी सुद्धा प्रयत्न केले पाहिजेत. सगळं काय आयतं भेटणार नाही, पण हे सगळं होत असताना, ह्या घडामोडी होत असताना आपण आपल्या नेतृत्वावरती शंका घेणं किंवा नकारात्मक बाबी पसरवणं ह्या गोष्टी ज्या होत आहेत त्या पूर्णपणे चुकीच्या आहे. मित्रांनो, jarangepatil होणं सोपं नाही. 1-2 दिवस उपोषणाला बसून बघा, 1-2 दिवस त्याग करून बघा अन्न पाण्याचा, मग कळेल काय आहे जरांगे पाटलांनी काय सुचलंय. अरे घरादारावरती तुळशीपत्र सोडले, बायका मुलांचं तोंड पाहिलेलं नाही, नुकतं समाजासाठी वनवन वनवन भटकतायत. अरे मग एवढा लढा झाला, आतापर्यंत आपल्याला कुणबी नोंदी आपल्या होत्याच ना, मग काय भेटलं नाही आपल्याला आरक्षण? कारण ते आपल्यामध्ये कोणी निर्माण केलं नाही. अरे हे बघा, हे तुमची कुणबी नोंद आहे, तुम्ही ओबीसी मध्ये जाऊ शकता, हे तर मिळालं ना आपल्याला.
सगळ्या सोयऱ्यांचा जो निर्णय झाला आणि त्याच्यावरती सुद्धा टिप्पणी करताना म्हणतात, जोपर्यंत पहिल्या सगळ्या सोयऱ्यातून जो कुणबी प्रमाणपत्र मिळत नाही तोपर्यंत हे साखळी उपोषण असंच चालू राहणार आहे. आणि मग कशासाठी आपण हे सगळं पसरवायचं? यातून काय होणार? मराठ्यांच्यात दुही पसरणार. जे मराठ्यांना कुणबी नोंदी सापडले नव्हते तरी ते सुद्धा लढायला आले होते. का? कारण माझ्या बांधवाला कुठेतरी मिळालं, त्याचं तरी भलं होईल, यातून काहीतरी मार्ग मिळेल. सगळे मराठे एकवटले होते आणि ती एकी तशीच मजबूत आपण कायम ठेवली पाहिजे. ही लढाई काय आपण संपलेली नाही किंवा पूर्णतः जिंकलेली नाही. जरांगे पाटलांच्या सोबत आपण उभं राहणं हे खूप महत्वाचं आहे. हे येतील ते येतील, ह्यांनी शपथ घेतली त्यांनी शपथ घेतली, हे नेते सगळे एका माळेचे मणी आहेत. आम्हाला कुठलाही नेता नाही, आमचा फक्त नेता मराठ्यांचा एकच, manojjarangepatil साहेब. एकच नेता, एकच पक्ष. कारण आरक्षणाच्या या लढाईमध्ये त्यांनी जे सोसलंय, त्यांनी जे भोगलंय, आता कोणी येईल मी असं केलं, मी तसं केलं, मी अमकं केलं, मी तमकं केलं, नाही. हे केलंय, हे सगळं मिळवलंय, ते जरांगे पाटलांचं संपूर्णतः यश आहे. आणि त्यांनी सुद्धा त्या विजयी सभेत सांगितलं की हे माझं फक्त यश नाही, हे संपूर्ण मराठ्यांना यश जातं. एवढं भक्कमपणे ते बोलले. हे सगळ्यांचं यश आहे. आणि त्यात सुद्धा तुम्ही जर सभा झाल्यावर ऐकलं असेल त्यांचं एक वाक्य की शिंदे साहेब, हा मराठ्यांनी आज गुलाल उधळलाय छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये छत्रपतींना स्मरून, त्या गुलाला तुम्ही बट्टा लागून देऊ नका. आणि हे जर झालं तर का मुंबई आपल्याला दूर नाही, का मुंबईला पुन्हा जाता येणार नाही असं नाही. त्यामुळं असल्या अफवा पसरवू नका. कसं आहे, बुद्धिजीवी लोकांना याच्यावरती बोलणं ठीक आहे, मतमतांतरे केली पाहिजेत, नाही असं नाही, मी त्याचा विरोध करत नाही. पण हे करत असताना आपल्या नेतृत्वाला कुठं गालबोट लागली किंवा आपली जी मराठ्यांची जी एकी आहे कुठंतरी फुटेल आणि हे एक मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न अनेक ठिकाणी होणार. त्यामुळे jarangepatil साहेबांसोबत आपण कायम उभं राहणं हे इथून पुढच्या काळात गरजेचं आहे. आणि ज्यांची मला खात्री आहे की ही लढाई अशीच टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं आपल्या टप्प्यात येणार आणि बरोबर कार्यक्रम होणार आहे. इथून मागं सुद्धा अनेक लढाईचे टप्पे झाले, पण जो वाशीतला दिवस होता तो ऐतिहासिक होता. पूर्णतः आपण लढाई जिंकलेलो नाही, पण जे आहे ते मिळालंय, काहीच मिळालं नाही किंवा काहीच तोंडाला पानं पुसली, असं झालं तसं झालं आणि मृगजळ होतं हे सगळं, हे असं बोलणं हे पूर्णतः चुकीचं आहे. आपल्या नेतृत्वावरती विश्वास ठेवूया आणि नेतृत्वासोबत आपण पुढे जाऊया, तरच आपला उद्देश साध्य होईल. अन्यथा मिठाचे खडे टाकणारे कोण आहेत, आपल्यात फूट पाडणारे कोण आहेत हे जरूर ओळखा. एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.